नमस्कार मित्रांनो, तर कठीण करायला गेलो, तू कठीण केली बघा. हो, चकाचक झालं जरा. आता आलो घरी, आता जेवण करायला बसलोय, जेवतोय बघा मित्रांनो. या जेवण कराय. हा शेव चिवडा हे आणला होता, खातोया. चकुतायला कापड आणले ते बघा, कसे चकुताई कापड.
भारी.
जरा घरात अंधार आहे त्यामुळं जरा ही दिसतोय फिकट, पर चांगली कापड आणलेली. सारी का इकडे बघा, शेव चिवडा हे आणलाय, खाते ती समजी जण. वर बघा, ओय वर बघा की तोंडाला काय झालं?
जागी.
आता दिसलं थोडं तोंड. ते काढ की तोंडाचं. बाया बी आहे बघा. हो, आमच्यात लाजते तिले, काय सांगायचं आहे ना काय. आमचे ताई मी तेवढं लाजत नाही का नाही ताई? हां, तर या जेवण करा मित्रांनो, सकाळचं जेवण आहे. आणि आता पावसाचं वातावरण झाले, म्हणलं आता कठीण बिटीन करून यावं. मग कठीण बिटीन झाली समजा ओके मध्ये झाले. आता दिसते हा एकदम टाकाटक आणलाय, भारीतला आणलाय. उठून उभा राहा. हां हवा तुम्हाला दाखवतो, चांगला आहे. ते आता शाळा सुरू व्हायची म्हणलं, मग एक ड्रेस घ्यावा मस्तपैकी. अजून एक आणलाय, वर बघ की. चांगलं दिसतोय का? आवडला का तुला?
होय.
बरं, जेवली का नाही?
होय.
आवाज काय एवढा दामान येते? हा.
काय नाही.
तर चालतंय बा, मंडळीच काहीतरी चालू आहे इकडे. काय करते?
शेगडीला खायला नाही चालत.
आता पावसा पाण्याच कुठं आणते?
थापा आणायचं म्हणून कसे.
बरं बरं, बाह्या दोघं जाऊ मग. नो, रानात आलोय बरं का. म्हणलं आता ठापं न्यावं आता शरडाला म्हणून आलोय मी. सारिका आलोय हो का इकडं, सारिका ठापं मुडते. तर बघा हो का आबाळ आले बघा, तुम्हाला आबाळ आलेलं दिसते ना? हो, आता थोड्या वेळात पाऊस येईल. इकडं आबाळ लय आले. बाया टाक तिकडे थापाची का. शरडांना खायला आणलं, आता निवांत झालं.
नाही नाही.
काय तांबे ठेवा आता जा.
ये ना.